नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण पाहणार आहोत वर्ग 5वी, विषय मराठी, पाठ 16वा, स्वच्छतेचा प्रकाश. आज आपल्याला या पाठाचा अभ्यास स्वाध्यायाच्या मार्फत करायचा आहे. स्वाध्यायामध्ये जे काही प्रश्न दिले आहे ते अभ्यासून आपल्याला स्वच्छतेचा प्रकाश नेमका काय असतो ते समजून घ्यायचं आहे. चला तर मग सुरुवात करूया. प्रश्न पहिला, थोडक्यात उत्तरे लिहा. त्यामध्ये अ आहे, सेनापती बापट यांनी गावकऱ्यांना स्वच्छता मोहिमेत सामील व्हायला का सांगितले? उत्तर, जगामध्ये कोणतेही काम हे हलक्या दर्जाचे नसते. आपल्या देशाची स्वच्छता करणे ही देखील एक देशसेवाच आहे, असे सेनापती बापट यांचे मत होते. म्हणून सेनापती बापट यांनी गावकऱ्यांना स्वच्छता मोहिमेत सामील व्हायला सांगितले. दुसरा प्रश्न आहे आ, भारत माझा देश आहे या वाक्यात माझा हा शब्द का वापरला आहे? उत्तर, जेव्हा एखादी वस्तू आपण माझी असे म्हणतो तेव्हा आपण त्या वस्तूची खूप काळजी घेतो. पण जेव्हा तीच वस्तू आपली म्हटल्यावर आपण त्या वस्तूची तितकीशी चांगली काळजी घेत नाही. म्हणून भारत माझा देश आहे या वाक्यात माझा हा शब्द वापरला आहे. तिसरा प्रश्न आहे ई, तात्यांच्या कृतीमुळे लोकांच्या कोणत्या वृत्तीत बदल होत गेला? उत्तर, गावातील गावकरी सफाईच्या कामाला हलके काम समजत होते. सेनापती बापट यांनी सफाईच्या कामाची सुरुवात स्वतःपासून केली आणि हे काम आयुष्यभर चालवले. तात्यांच्या या कृतीमुळे लोकांच्या वृत्तीत बदल होऊन लोक सफाई मोहिमेत सामील झाले. चौथा प्रश्न आहे ई, थोर व्यक्ती आपल्याला कशा प्रकारे शिकवण घालून देतात? उत्तर, थोर व्यक्ती स्वतःहून देशसेवेचे व्रत घेतात, त्याप्रमाणे स्वतः कृती करतात. त्यांच्या या कृतीतून ते समाजाला शिकवण देतात. अशा प्रकारे प्रश्न पहिला, थोडक्यात उत्तरे लिहा, हा प्रश्न या ठिकाणी आपण पूर्ण केला आहे. आता आहे प्रश्न दुसरा, तुमच्या शब्दात उत्तरे लिहा. त्यामध्ये पहिला प्रश्न आहे अ, तुम्ही शाळेत स्वच्छता मोहीम केव्हा केव्हा राबवता? उत्तर, महात्मा गांधी जयंती, स्वातंत्र्य दिन, प्रजासत्ताक दिन, शिक्षक दिन, शाळेचा पहिला दिवस तसेच शाळेत साजऱ्या होणाऱ्या कार्यक्रमाच्या प्रसंगी स्वच्छता मोहीम राबवली जाते. यावरून आपल्या हे लक्षात आले की कधीकधी स्वच्छता मोहीम राबवली जाते, परंतु स्वच्छता ही दैनंदिन असली पाहिजे, रोजच असली पाहिजे. ती शाळेच्या ठिकाणी असो, सार्वजनिक ठिकाणी असो किंवा घरी असो, स्वच्छता मोहीम ही रोज राबवल्या गेली पाहिजे. दुसरा प्रश्न आहे आ, जेव्हा तुम्ही शाळेत स्वच्छता मोहीम राबवता तेव्हा कशा कशाची सफाई करता, का करता? उत्तर, शाळेत स्वच्छता मोहीम राबवली जाते तेव्हा शाळेतील वर्गखोल्यांची, शाळेतील व्हरांड्याची, क्रीडांगणाची, बागेची, प्रयोगशाळेची सफाई केली जाते. सफाई केल्याने सर्व परिसर प्रसन्न होतो, मन प्रसन्न होऊन जाते. तिसरा प्रश्न आहे ई, तुमच्या मित्राला स्वच्छता करायला आवडत नाही असे समजा. कदाचित तुमच्या मित्राला आवडतही नसेल, परंतु एखादा असा आपला मित्र असतो किंवा आपण स्वतःसुद्धा असू शकतो की आपल्याला स्वच्छता करायला आवडत नाही, तर तुम्ही त्याला स्वच्छतेचे महत्त्व कसे पटवून द्याल ते 8-10 ओळीत लिहा. उत्तर, ज्या ठिकाणी स्वच्छता असते त्या ठिकाणी आरोग्य आणि सुख समृद्धी असते. जर स्वच्छता ठेवली नाही तर त्या ठिकाणी रोगराईचा प्रसार होऊन आरोग्याला धोका निर्माण होतो. विविध प्रकारचे प्रदूषण होऊन पर्यावरणाचा समतोल बिघडतो. परिणामी त्याचा परिणाम आपल्या जीवनावर तसेच पर्यावरणावर होतो. अस्वच्छतेमुळे मलेरिया, डेंग्यू यासारखे आजार पसरतात. आपल्याला जर निरोगी आयुष्य जगायचे असेल तर त्यासाठी स्वच्छता करणे हे गरजेचे आहे, असे आपण आपल्या मित्राला सांगू. त्यानंतर आहे, आपल्या देशातील तुम्हाला स्वतःच्या वाटणाऱ्या गोष्टींची यादी करा. आपल्या देशात अशा कोणत्या गोष्टी आहे की त्या आपल्याला आपल्या स्वतःच्या वाटतात? तर त्या आहेत आपल्या देशातील मला स्वतःच्या वाटणाऱ्या गोष्टी म्हणजे माझे गाव. आपले गाव काय वाटते? तो ते माझे स्वतःचे आहे. माझा तालुका, माझा जिल्हा, माझे राज्य, माझा देश, माझी रेल्वे, माझ्या बसेस, माझ्या नद्या, डोंगर, किल्ले, पर्यटन स्थळे, समुद्रकिनारे ह्या गोष्टी काय वाटतात आपल्याला? माझ्या आहेत. म्हणून आपण त्याची व्यवस्थित काळजी घेतो आणि घेत नसाल तर ती काळजी आपण घ्यायला पाहिजे. कुठे आपण पर्यटन ठिकाणी गेलो, तर बसेसमध्ये बसून जातो, तर त्या ठिकाणी बसेसमध्ये किंवा त्या पर्यटन ठिकाणी, कोणत्याही किल्ल्यावर, डोंगरावर आपल्यामुळे कोणत्याही प्रकारचा धिंगाणा होणार नाही, कोणत्याही प्रकारचे प्रदूषण होणार नाही, याची नेहमी काळजी घेतली पाहिजे. स्वच्छतेचा प्रकाश हा पाठ आपण अभ्यासला आहे. त्यासंबंधित स्वच्छतेविषयी काही घोषवाक्य आपण अभ्यासूया. गाडगेबाबांचा एकच मंत्र, स्वच्छतेचे जाणा तंत्र. स्वच्छता आली अंगणात, समाज का अंधारात. सुरक्षित साधन पाण्याचे, महत्त्व पटवा हातपंपाचे. हगवण, अतिसार रोगांचा प्रसार, हे तर दूषित पाण्याचे प्रहार. उघड्यावर शौचास बसू नका, रोगांना आमंत्रण देऊ नका. पाणी म्हणजे जीवन, हेच आपले स्पंदन. स्वच्छतेचे संदेश ध्यानी धरू, आरोग्य आपले निरोगी बनवू. पाण्याचे भांडे नेहमी स्वच्छ धुवा, डासांची अंडी पळवून लावा. पिण्यासाठी हवे शुद्ध पाणी, नाहीतर होईल आरोग्याची हानी. नका बसू उघड्यावर संडासला, संधी मिळेल रोगराई पसरण्याला.
अशा प्रकारे हा अतिशय सुंदर पाठ आहे स्वच्छतेचा प्रकाश, तो आपण समजून घेतला आहे. अशाच प्रकारचे विविध वर्गाचे, विविध विषयाचे स्वाध्याय संबंधित, परीक्षेसंबंधित व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही बनवलेले सर्वच व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोचण्यासाठी बाजूला दिलेल्या बेल आयकॉन बटनवर क्लिक करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. काही समस्या असेल, काही अडचण असेल तर कमेंट करा. शक्य असेल तर मित्रमैत्रिणीमध्ये शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजेच तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.